मंडळी, ऐकायला कितीही विचित्र वाटत असलं तरी पैसा हा एकादशी होणाऱ्या मैत्रीला आणि दुश्मनीला या दोन्ही गोष्टींना कारणीभूत असतो. पैसा जितका चांगला तितका वाईट असं देखील तुमचे आमचे वाडवडील म्हणतात ते उगाच नाही. काल परवा बैलगाडा क्षेत्रात घडलेली हत्या हे त्याचंच द्योतक. पण मग हा पैशांचा व्यवहार एखाद्याचा जीव घेत असेल तर तो वाईटच असं म्हणणारे अनेक जण सुद्धा मला भेटले. विचारांती मला एक गोष्ट समजली की पैशांचा व्यवहार चुकीचा नाही तर तो व्यवहार करण्याची पद्धत चुकीची आहे. म्हणजे निंबाळकरांनी त्यांच्या सुंदर बैलाचा व्यवहार करताना एक चूक केली आणि ती त्यांच्या हत्येला पुढे जाऊन कारणीभूत ठरली. मग आता ती चूक कोणती होती? बैलगाडा क्षेत्रात बैलाचा व्यवहार करताना तुमची कशी फसवणूक होऊ शकते? बैलाचा व्यवहार करताना होणाऱ्या फसवणुकीच्या या पद्धती नेमक्या कोणत्या आहेत? भविष्यात या हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून बैलगाडा मालकांनी बैलाचा व्यवहार करताना नेमकी काय काळजी घ्यायला हवी, हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या शोकाकुल वातावरण असताना मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांनी अंकिता निंबाळकर, ज्या की ranjit nimbalkar sir यांच्या पत्नी आहेत, त्यांची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घडवून आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी nimbalkar sir यांना आपण न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही दिली आहे आणि निंबाळकर कुटुंबियांना त्यांनी पाच लाख रुपयांची मदत देखील केली आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक बैलगाडा शौकीन आणि ranjit nimbalkar sir यांचे चाहते गौतम काकडे यांना शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करतायत. पण या सगळ्या प्रकरणात बैलगाडा मालकांनी एका गोष्टीकडे मात्र बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे, ज्या गोष्टीमुळे निंबाळकर आणि काकडे यांच्यात वाद झाला. ती गोष्ट म्हणजे सुंदर बैलाचा व्यवहार. या व्यवहारामुळेच nimbalkar sir आणि काकडे यांच्यात वाद झाला आणि या वादाचं रूपांतर पुढे जाऊन हत्येत झालं. वरवर पैसा ही गोष्ट चांगली वाटत असली तरी ती आज एका बैलगाडा मालकाच्या मृत्यूचं कारण बनली आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणूनच सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा विचार करून आपण बैल व्यवहारामध्ये बैल मालकांची कशी फसवणूक होऊ शकते हे पाहणार आहोत. सोबतीला बैल व्यवहार करताना आपण काय काळजी घ्यावी हे देखील पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिला फसवणुकीचा प्रकार आहे तो म्हणजे फक्त इसार म्हणजेच ॲडव्हान्स देऊन बैल देणं. मंडळी, निंबाळकर आणि काकडे प्रकरणात हा प्रकार झाला होता असं बैलगाडा क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणजे आता होतं काय, एखादा शेतकरी फक्त इसार मिळाला की समोरच्याला बैल देऊन टाकतो. पण इथंच खरी गेम आहे. किती बी जवळचा मित्र असला किंवा कोणी असला तरी बैलगाडा मालकांनी पूर्ण रक्कम दिल्याशिवाय बैल हा खरेदी करणाऱ्याच्या ताब्यात देऊ नका. पण मग तरीही जर तुम्ही असं केलं तर मग मात्र तुम्हाला पुढच्या पैशांसाठी त्या संबंधित मालकाकडे येरझाऱ्या घालाव्या लागतील आणि या सगळ्यानंतर तुम्हाला ते पैसे मिळतील की नाही याची देखील शाश्वती राहणार नाही. मग पुढे जाऊन या व्यवहारात वाद होणार आणि मग आहेच येरे माझ्या मागल्या.
म्हणूनच मग त्यासाठी संपूर्ण पैसे घेतल्याशिवाय तुम्ही तुमचा बैल त्या संबंधित मालकाकडे देऊ नका, नाहीतर मग तुम्हाला अशा प्रकारच्या समस्येला सामोरं जावं लागू शकतं. यानंतर ती म्हणजे करारामध्ये होणारी फसवणूक. तर बघा, काही बैल मालक आपले बैल हे काही दिवसांसाठी करारावरती देत असतात. म्हणजेच अगदीच सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास जुन्या काळी पुणे मुंबईमधले शेठ घाटावरची बैल बिनजोडला त्यांच्या भागात पळवण्यासाठी करारावरती न्यायचे. आता हा करार सहा महिने किंवा एक वर्षाचा असा ठरतो. या काळात तो बैल हा त्या संबंधित शेठच्या नावावर पळतो. बैलाचं सगळं नियोजन हे तो शेठच बघतो आणि बैलाला मिळणारी बक्षिसं ही सुद्धा त्यालाच मिळतात. एकूणच काय तर काही काळासाठी बैलाची मालकी ही त्या संबंधित शेठकडे जाते. आता अशा वेळी फसवणूक होण्याचे चान्सेस असतात. ते कसे? तर कराराची रक्कम ही तो शेठ एका टप्प्यात बैल मालकाला देत नाही. मग त्या बैल मालकाला याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. मग अशा वेळी बैल मालकांनी काय केलं पाहिजे? तर करार करते वेळीस त्या कराराची संपूर्ण रक्कम ही त्या संबंधित शेठकडून घेतली पाहिजे. यासोबतच कराराच्या अटी देखील व्यवस्थित ठरवून घेतल्या पाहिजे. कधी कधी अगदी ह्याच्या उलटही होतं, म्हणजे बैल मालकाकडून देखील कराराच्या मुदतीआधीच बैल माघारी घेतला जातो किंवा नाव लावण्यावरून त्या दोघांमध्ये वाद होतात. त्यामुळेच आता हे असे होणारे वाद किंवा फसवणूक टाळण्यासाठी बैल मालकांनी काय करायला हवं हे आता थोडक्यात पाहूयात. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बैलाचा कोणताही विक्रीचा किंवा कराराचा व्यवहार करत असाल तर त्या व्यवहाराची स्टॅम्पवर लिखित नोंद हवी. त्या स्टॅम्पवर मुद्देमाल म्हणजेच बैलाचं संपूर्ण वर्णन, जसं की रंग, जात किंवा त्या बैलाच्या अंगावरती असणारी एखादी खूण, हे सगळं यासोबतच लिहून घेणार, देणार आणि साक्षीदार या सगळ्यांची व्यवस्थित माहिती लिहिलेली असावी. त्याबरोबरच व्यवहारासंदर्भातल्या सगळ्या नियमअटी देखील इथे लिहिलेल्या असाव्यात, जसं की कराराची रक्कम, मुदत, पैसे कॅशनी देणार की चेकनी देणार या सगळ्या बाबी. यानंतर व्यवहार करताना लिहून घेणार आणि लिहून देणार या दोघांचे सेपरेट सेपरेट साक्षीदार असावेत. स्टॅम्पवर त्यांची देखील नावं, पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर आणि सह्या असाव्यात. यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आता बैलगाडा क्षेत्र सुरळीत आणि सुनियोजितपणे चालावं यासाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटना नेटानं काम करते. बैलगाडा संघटनेच्या जिल्हा आणि तालुका कमिट्यांमधल्या पदाधिकाऱ्यांना मध्यस्थी घेऊन चुकून वाद झालाच तर त्या पदाधिकाऱ्यांना सगळ्या गोष्टींची कल्पना दिली पाहिजे, जेणेकरून त्या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढून देतील आणि ही वादाची प्रकरणं असं गंभीर स्वरूप धारण करणार नाहीत. पुढचा मुद्दा म्हणजे संपूर्ण पैसे घेऊन किंवा देऊनच व्यवहार करा. करार करताना देखील त्याच्या नियमअटी लिखित ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीही विश्वासातला व्यक्ती असला तरी तोंडी व्यवहार चुकूनही करू नका. त्याचं कारण म्हणजे एका सिनेमात एक छान डायलॉग आहे बघा, धोखे की खासियत है की धोका देने वाला अक्सर कोई अपना खास ही होता है. त्यामुळे सगळ्या गोष्टी करताना जरा जपून करा, पैशा बाबतीतल्या तर जरा जास्तच जपून, कारण शेवटाला हेच सांगेन की पैसा जेवढा चांगला तितकाच वाईट पण असतोय. त्यामुळे सावधान राहा, सुरक्षित राहा.
बाकी तुम्हाला या सगळ्याबद्दल अजून काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. इथून पुढे बैलगाडा क्षेत्रात अशा काही गुन्हेगारी गोष्टी घडणार नाहीत याची आता आपण सर्वांनी मिळून काळजी घेऊया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.